माता की जय! वंदे मातरम, वंदे मातरम. अरे आवाज कुणाचा? अरे आवाज कुणाचा?
शिवसेना युवा सेनेच्या आवाहनाला कोपरगाव शहरातील हॉटेल व्यावसायिकांनी प्रतिसाद देत भारत पाक सामना प्रदर्शित न केल्याने युवा सेनेच्या वतीने हॉटेल व्यावसायिकांचे मानले आभार. सध्या सुरू असलेल्या आशिया कपमधील भारत पाक सामने दाखवू नका असे आवाहन कोपरगाव ठाकरे शिवसेना युवा सेनेच्या वतीने करण्यात आले आहे. कोपरगाव शहरातील विविध हॉटेल व परमिट रूममध्ये भारत पाकिस्तान यांच्या होणारे क्रिकेट सामने प्रदर्शित करू नये यासाठी काल माजी शहरप्रमुख भरत मोरे, युवासेना शहरप्रमुख पैलवान गगनभैया हाडा यांच्या नेतृत्वाखाली कोपरगाव शहरातील हॉटेल व्यावसायिकांना आवाहन करण्यात आले आहे. यावेळी गगन हाडा व युवा सैनिकांनी हातात बॅट स्टंप घेऊन जोरदार घोषणाबाजी करत थेट हॉटेल गाठत जोरदार घोषणाबाजी करत हॉटेल व्यावसायिकांना सामन्याचे थेट प्रक्षेपण थांबवण्याचे आवाहन केले. यावेळी शहरातील हॉटेल व परमिट रूम चालकांनी टीव्ही व स्क्रीनवर सामना न दाखवता युवा सेनेला सहकार्य केले, त्याबद्दल शिवसेना युवा सेनेच्या वतीने त्यांचे आभार मानले आहे.
समीर शेखचे व सम्राट हॉटेल मानस हॉटेलचे मनापासून आभार व्यक्त करतो. का हे सुद्धा आम्हाला कळलं का हे सुद्धा एक खरे देशभक्त आहे.
देशभक्त देशभक्त आहे.
भारत माता की जय! भारत माता की जय! वंदे मातरम. हॉटेल सुरभी या ठिकाणी सुद्धा आम्ही आलो होतो आणि इकडं सुद्धा देशभक्ती आम्हाला दिसली. यांनी देखील इकडं आज भारत पाकिस्तान मॅच ही बंद ठेवलेली आहे. त्याबद्दल युवा सेनेच्या वतीने मी सुरभी हॉटेलचे व सुरभीचे मालक आमचे मित्र हर्षल भाऊ गावारे व दादा भाऊ यांच्या मनापासून आभार व्यक्त करतो. जय हिंद, जय भारत माता की जय, भारत माता की जय, वंदे मातरम, वंदे मातरम.
अलीकडेच पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्यात अनेक भारतीय नागरिक व जवान शहीद झाले होते. अशा पार्श्वभूमीवर भारत पाकिस्तान सामने खेळवले जात असल्याने नागरिकांच्या भावना दुखावल्या जात असल्याचा आरोप करत सामना प्रदर्शित करू नये यासाठी हे आंदोलन करण्यात आल्याचे युवासेनेचे शहरप्रमुख गगन हाडा व शिवसेनेचे माजी शहरप्रमुख भरत मोरे यांनी सांगितले आहे.
आज पक्षप्रमुखांनी जो आदेश आम्हाला दिलेला होता, माझा कुंकू माझा देश, या त्याच अनुषंगाने साहेबांचा आदेश म्हणून आज युवा सेनेच्या वतीने आज आम्ही हिंदू सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांच्या कमानीपासून एक आंदोलन छेडलेलं होतं. ते आंदोलन असं होतं का ज्या कोपरगाव शहरामध्ये जे जे हॉटेल व्यावसायिक आहे यांना आम्ही सकाळीच आवाहन केलेलं होतं का कुठल्याही आपली जी स्क्रीन राहणार आहे त्या स्क्रीनवरती कुठल्याही प्रकारची आज जी भारत पाकिस्तान मॅच होणार होती ती भारत पाकिस्तान मॅच तुम्ही दाखवली नाही पाहिजे. जर दाखवली तर आम्ही शिवसेना स्टाईलने ती स्क्रीन फोडण्यासाठी आज आम्ही त्या हॉटेलला जे जितके पण हॉटेल आहे त्या हॉटेलला आज आम्ही गेलो होतो. पण खरं तर देशभक्ती काय असती तर या कोपरगाव शहरातील जे हॉटेल व्यावसायिक आहे यांनी ते आज दाखवून दिलेलं आहे. आम्ही ज्या ज्या हॉटेलला गेलो त्या प्रत्येक हॉटेलमध्ये भारत पाकिस्तान ही मॅच चालू नव्हती. त्यामुळं आम्ही शिवसेनेच्या माध्यमातून व युवा सेनेच्या माध्यमातून आज त्यांचे आभार व्यक्त केले आणि त्यांचे अभिनंदन सुद्धा केले. खरं तर ही मॅच फक्त याच्यासाठी दाखव याच्यासाठी घेतलेली आहे या बीजेपी सरकारने का त्यांना फक्त त्याच्यातून फक्त पैसे कमवायचे. आपले जे इतके आपले बॉर्डरवरती इतके जवान आपले त्या ठिकाणी शहीद होतात, आता ते सव्वीस जण तिथं ते पण शहीद झाले. हे सगळं सोडून सोडून त्यांनी त्यांनी मॅच घ्यायलाच नव्हती पाहिजे. त्यांनी खरोखर म्हणजे ना हा आपल्या भारत देशाचा सगळ्यात मोठा अपमान आहे का त्यांनी ही मॅच घेतली. आज आपल्या शहीद आपले एक शहीद जवान आहे त्यांच्या मिसेसने एक सांगितलं का ही मॅच म्हणजे माझ्यावरती इतका मोठा डोंगर माझ्या याच्यावरती आलेला आहे का मला जितकं दुःख ते माझे जे मिस्टर आहे ते गेल्यानंतर नव्हतं झाला, तर तो त्याच्यापेक्षा जास्त दुःख आज मला या मॅचमुळे झालेलं आहे. अशा प्रकारे या बीजेपी सरकारचं मी युवा सेनेच्या माध्यमातून जाहीर निषेध करतो आणि पुन्हा एकदा सर्व हॉटेल व्यावसायिकांचे मनापासून आभार व्यक्त करतो. जय हिंद, जय Maharashtra.
आज जे नेमकं युवा सेनेच्या वतीने जे आंदोलन करण्यात आलं, काय नेमकं आंदोलन?
युवा सेना जर खऱ्या अर्थाने बघायला गेलं पंचवीस ते तीस वयोगटातील हे युवा सैनिक आहेत. युवा सेना प्रमुख आदित्य साहेब ठाकरे यांच्या आदेशानं आज युवा सेना संपूर्ण महाराष्ट्रात नाही भारत देशात युवकांचे प्रश्न असतील, शाळे शाळेचे असतील, विद्यालय महाविद्यालय असतील, ते प्रश्न सोडवण्यासाठी युवा सेना काम करते. पंचवीस ते तीस वयोगटातील या युवकांचं रक्त गरमच असतं. कारण आज जर बघितलं पहलगामच्या हत्याकांडामध्ये जे पाकिस्तानी अतिरेकी होते, जे आजपर्यंत हवेत विरले का वितळून गेले, ते सापडलेच नाही. अशा अतिरेक्यांनी जो हल्ला केला त्या त्या हल्ल्यामध्ये आमच्या सव्वीस माता भगिनींचं कुंकू पुसलं गेलं. मग यावर हे म्हणतात का मी सिंदूर ऑपरेशन चालू आहे, तुमचं सिंदूर ऑपरेशन आता चालू आहे का बंद आहे हे तरी एकदा तुम्ही सांगा मला. आज दुपारी आमच्या ज्या महिला आघाडीच्या सर्वच शिवसेनेच्या पदाधिकारी आहेत त्यांचं आज दुपारी आंदोलन झालं. त्यावेळेस सुद्धा पैलवान गगन भैया हाडा आणि आम्ही त्या बाईटमध्ये बोललो. उद्धव साहेबांनी आदेश दिला, माझं कुंकू माझा देश हे अभियान आम्ही सुरू केलंय. आज प्रत्येक घरातून बांगडी असेल, चोळी असेल, साडी असेल, कुंकू असेल, प्रत्येक महिलेने आज रागापोटी आमच्याकडे आणून जमा केलं. का जमा केलं असेल? कारण खऱ्या अर्थानं आमच्या माता भगिनींचं कुंकू पुसलं गेलं, हे अतिरेक्यांच्या हल्ल्यामध्ये पुसलं गेलं. ते अतिरेकी पाकिस्तानचे होते. आणि आज तुम्ही फक्त तुमचा व्यापार करण्यासाठी तुमचे अमित शहा, जे चिरंजीव जय शाह यांनी पाच संघांना एकत्रित घेऊन जगातल्या क्रिकेट मॅचेस भरवल्या. आता याच्यामधून मोठा जुगार आहे, पैशाची कमाई होणार.
पैशाच्या कमाईसाठी तुम्ही आमच्या माता भगिनींचं कुंकू पुसलं गेलं त्याचा अपमान करता का? त्या जखमेवर तुम्ही मीठ चोळता का? मग आज कोपरगाव शहरामधील नाही तर संपूर्ण महाराष्ट्रामधील जे हॉटेल व्यावसायिक आहे, जे परमिट रूम बिअर बार आहे, त्या ठिकाणी स्क्रीन लावल्या जातात. इतर वेळेस गाणे असतील, बातम्या असतील, इतर matches I P L matches असतील, त्यावेळेस बरेच जण युवकच शक्यतो बरेच जण हॉटेलला जातात, मॅचेसची मजा घेतात. पण आज भारत पाकिस्तान मॅच होती, आमचा असा अंदाज होता जर आज कोणी भारत पाकिस्तान मॅच जर दाखवली तर निश्चितच युवा सैनिक आमचे गगन भैया आडा यांच्या मार्गदर्शनाखाली हे हजारो हे शेकडो युवा सैनिक मोटरसायकलीवर हातामध्ये बॅट घेऊन गेले. आम्ही कायद्याचा आदर करतो, आम्ही करणार काही नव्हतो, पण बॅटचा धाक दाखवणं गरजेचं आहे, कारण पाकिस्तान आपला दुश्मन आहे. पाकिस्तान संघ मॅच खेळणं म्हणजे आमच्या माता भगिनींचं पुसल्या गेलेलं कुंकू यांच्या जखमेवर मीठ चोळणं आहे. आम्ही फक्त धाक दाखवला, पण मनापासून आमच्या पैलवान गगन भैया आडांनी सगळ्यांचे आभार मानले. खरं देशभक्तीचा जर नमुना पाहिजे असेल तर आज बघा, इतर ठिकाणी कुठं चालू असेल ते माहित नाही, ते कदाचित एनडीएच्या सरकारमधील घटकातील लोकांचे हॉटेल असतील, भाजपच्या नेत्यांचे हॉटेल असतील, पण आज कोपरगाव शहरातील सर्व हॉटेल व्यावसायिकांचे मनापासून आभार मानतो. कोणीही त्यांच्या स्क्रीनवर भारत पाकिस्तान मॅच दाखवली नाही. जे पैलवान गगन भाई आडा त्या ठिकाणी गेले, त्यांचे युवा सैनिक त्या ठिकाणी गेले, मॅचेस चालू नव्हती पण त्यांनी तिथं जाऊन त्यांना प्रामाणिकपणे त्यांचे आभार मानले, देशभक्तीबद्दल त्यांनी त्यांचे आभार व्यक्त केले आणि पुन्हा सगळे युवा सैनिक शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या प्रवेशद्वाराजवळ पुन्हा जमा झाले. पोलीस सुद्धा त्या ठिकाणी आले, पोलिसांचे सुद्धा आभार आमच्या युवा सैनिकांनी मानले. पण मी एनडीएच्या सरकारला पुन्हा एकदा आव्हान करतो, तुम्ही या पद्धतीने आमच्या महिलांचं कुंकू पुसलं गेलं असताना सुद्धा तुम्ही अशी भारत पाकिस्तान मॅच लावून फक्त व्यापार करण्यासाठी का तुम्ही असा खेळ करतात? बरं ठीक आहे, भारत पाकिस्तान मॅच आज होऊन जाईल, पण रोज आमचं सैनिक त्या ठिकाणी सरहद्दीवर धारातीर्थी पडतंय, रोज आमची एक माता भगिनी तिचं कुंकू पुसल्या जातंय, याला जबाबदार कोण? तुम्ही फक्त नालायकपणाने राजकारण करतात, प्रादेशिक पक्ष फोडण्यासाठी तुम्ही रोज एक पक्ष भरतायत, त्यासाठी तुम्हाला वेळ आहे. तुम्ही भारतातल्या मुस्लिमांना देशद्रोही म्हणतात, तुम्ही भारतातल्या मुस्लिमांना सांगतात का तुमच्यामुळे भारता भारतीयांना त्रास होतोय, हिंदुत्वाला त्रास होतोय, आणि तुम्ही पाकिस्तानच्या लोकांसंग तुम्ही क्रिकेट मॅच लावतात, ते मित्र चालतात, म्हणजे घरातला दुश्मन आणि शेजारचा मित्र, हे आता चालणार नाही. आम्ही याचा जाहीर निषेध करतो. आजची तुम्ही जी मॅच लावली त्या आमच्या सगळ्या माता भगिनींच्या वतीनं, आमच्या युवा सेनेच्या वतीनं, शिवसेनेच्या वतीनं आम्ही आज जाहीर कडकडीत तीव्र शब्दात निषेध व्यक्त करतो आणि पुन्हा एकदा त्या हॉटेल व्यावसायिकांचे मनापासून आभार मानतो, ज्यांनी आज भारत पाकिस्तान हा क्रिकेट मॅच दाखवली नाही, त्यांचे मनापासून आभार मानतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय संविधान.
यावेळी मोठ्या संख्येने शिवसैनिक, युवासैनिक उपस्थित होते.